सध्या कान्स फेस्टिवलची जोरदार चर्चा सुरू आहे. सत्याहत्तरव्या कान्स चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मात्र पटकावलेल्या अभिनेत्रीचं सर्वात जास्त कौतुक सुद्धा सुरू आहे. कोलकाता येथील अभिनेत्री anasuya sengupta हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालाय. अनसर्टन रिगार्ड सेगमेंटमधील the shameless चित्रपटातील तिच्या अभिनयासाठी अनुसयाला हा पुरस्कार मिळाला आहे. हा चित्रपट समलिंगी समुदाय आणि जगभरातील इतर उपेक्षित समुदायांना समर्पित केला आहे. अभिनेत्रीने मंचावर सांगितलंय की हे सर्व समुदाय धैर्याने लढाई लढत आहे, जी त्यांना लढण्याची गरज नाही. त्यांना समाजात समान हक्क मिळवून देण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. त्याचबरोबर ही कथा फिरते ती दोन सेक्स वर्कर्स भोवती. द शेमलेसचं दिग्दर्शन बल्गेरियन चित्रपट निर्माते कॉन्स्टँटिन बोजानोव यांनी केलंय. खरं तर ही कथा आहे दोन सेक्स वर्कर्स भोवती. त्यापैकी एक पोलीस कर्मचाऱ्याच्या हातून मारली जाते. या चित्रपटात अनुसुया शिवाय दुसरी सुद्धा एक अभिनेत्री आहे, तिचं नाव आहे ओमारा शेट्टी. यंदाच्या कान्स फेस्टिवलमध्ये भारतीय सिने कलाकारांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. आपण पाहिलं की छाया कदम यांचा सुद्धा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होत आहे. त्याचबरोबर अनुसयाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून हा सन्मान मिळाला असला तरी या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत बोजानोव हे दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदाच भारतात आले होते. तेव्हा ते चार कथा एकत्र करून डॉक्युमेंटरी फिल्म बनवण्याच्या विचारात होते, पण त्यांना आर्थिक पाठबळ आणि अनेक समस्यांचा सामना करावा लागला. या चित्रपटाचं शूटिंग हे भारत आणि नेपाळमध्ये झालं आहे. कोलकाताच्या अनुसया सेनगुप्ताने मिळवलेल्या या पुरस्कारामुळे निश्चितच भारताचा झेंडा उंचावला गेलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कॉमेंट करा. अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.